आज मी ट्रायल बेसिसवर एक हटके पराठा तयार करून बघितला, चीज अंडा पराठा. त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, एक चमचा ओवा हातावर चुरून घातल्या, चवीपुरतं मीठ घातलं आणि एक चमचा गोडे तेल घातलं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून चपातीला जशी आपण कणिक भिजवतो ना तशीच कणिक भिजवून घेतली आणि एक चमचा गोडे तेल घालून ती छान तिंबून घेतली, मऊसूत करून घेतली आणि थोडा वेळ बाजूला ठेवून दिली. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये दोन अंडी फोडून घेतली आणि ती एकजीव होईपर्यंत छान फेटून घेतली. अंडी छान फेटून झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार दोन चमचे लाल तिखट घातलं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे जिरे पूड घातली आणि आणखीन छान टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये अर्धा चमचा मॅगी मसाला घातला, चवीपुरतं मीठ घातलं आणि त्यानंतर पुन्हा हे स्पूनच्या साहाय्याने अगदी छान एकजीव होईपर्यंत फेटून घेतलं. त्यानंतर एका प्लेटमध्ये एक टोमॅटो, एक कांदा, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे सर्व अगदी बारीक चिरून तयार करून ठेवलं. ही सर्व तयारी करेपर्यंत पराठ्याला भिजवलेली कणिक अगदी छान मुरली आणि मग काय, पराठा कसा होतोय याची उत्सुकता इतकी वाढली की लगेच एक छोटासा गोळा घेतला, त्याला आधी पुरीसारखा थोडा लाटून घेतला, त्यावर त्यावर मस्तपैकी तेल लावलं, थोडंसं पीठ भुरभुरलं आणि ह्या तीन पुढची मस्तपैकी पातळ अशी पोळी लाटून घेतली. पराठा करायचा असेल ना तर पराठ्याचं हे पातं जे आहे, ही पोळी जी आहे ही जास्त जाड न लाटता पातळच लाटायची, म्हणजे कच्ची राहत नाही. एका बाजूला आम्ही तवा तापायला ठेवला होता. तवा तापला आणि त्याला थोडंसं ब्रशने तेल लावून घेतलं आणि ही पोळी छान दोन्ही बाजूने मध्यम अशी भाजून घेतली. त्यानंतर गॅस थोडा कमी केला आणि आपण जे अंड्याचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ना ते स्पूनच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्या पोळीवर छान पसरवून घेतलं. तावा आणि पोळी दोन्ही गरम असल्यामुळे अंड्याच्या बॅटरचं ऑमलेट होण्याआधीच ते ओलं असतानाच बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि भरपूर कोथिंबीर घालून घेतली आणि शेवटी त्यावर भरपूर चीज किसून घेतलं. चीज किसून झाल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने हळुवारपणे हा पराठा उलटला आणि पराठ्याच्या उलट्या बाजूलासुद्धा आणखीन खमंगपणा येण्यासाठी थोडं तेल लावून घेतलं. तुम्ही बटर, लोणी किंवा तूपही लावू शकता. आणि दोन मिनिटांनंतर पराठ्याची सुलटी बाजू पुन्हा हळुवारपणे उलटली तर पाहते तर काय, इतका सुंदर हा पराठा दिसत होता. चीज अंडा पराठा खायला तर इतका अप्रतिम असा झालेला होता की मी रेसिपीचा व्हिडिओ करत असेपर्यंत तीन पराठे कधी संपले ते कळलंच नाही आणि फोटोशूट करण्यासाठी फक्त एक पराठा शिल्लक राहिला.
तेव्हा हा पराठा नक्की ट्राय करा. ब्रेकफास्ट असू दे, लंच असू दे किंवा डिनर असू दे, काहीही असू दे, हा पराठा सगळेजण आवडीने खातील. जर हा अंडा पराठा तुम्हाला जाड हवा असेल तर अंड्याचं बॅटर हे जास्त घालायचं. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची आणि भरपूर चीज घालू शकता. मग हा फ्लफी फ्लफी चीज अंडा पराठा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका हं. आणि त्याचबरोबर एक लाईक करा आणि ह्या अंड्या पराठ्याची रेसिपी सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, हेल्दी खा, हेल्दी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.